लोणार शहर हे जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ असून आपण बघताय, गेल्या काही दिवसापासून, काही महिन्यापासून लोणार सरोवरातील जल पातळीमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होत आहे. आपण बघताय, जवळपास 10 ते 15 फुटापर्यंत जलपातळीमध्ये वाढ झालेली आहे आणि हा सरोवरासाठी एक धोका निर्माण झालेला आहे. आपण बघताय, सरोवरामध्ये फार मोठ्या प्रमाणात पुरातन मंदिरे आहेत. कमलजा मातेचं मंदिर आहे. आज जवळपास कमलजा मातेच्या मूर्तीपर्यंत पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि हा तलावातील, सरोवरातील मंदिरासाठी फार मोठा धोका आहे. असेच जर पाणी पातळीमध्ये जर वाढ होत राहिली तर काही दिवसांना हे मंदिरे इतिहास जमा होतील. तर आपल्याला हा विषय महत्त्वाचा आहे की बा या पाण्या पातळीमध्ये का वाढ होते? तर पाण्या पातळीमध्ये वाढ होण्याचा एक असा अंदाज आहे की सरोवराच्या शेजारी एक पाझर तलाव आहे, पाझर तलावामधून पाणी झिरपत असेल असा एक अंदाज आहे. दुसरी बाब अशी आहे की शहरातील जे सांडपाणी असेल, जे पावसामुळे पाणी येत पडतंय, ते पाणी वाहून सरोवरामध्ये जातं. तिसरी गोष्ट अशी की सरोवराचा डोंगराळ भाग असल्यामुळे जो पाणी पडतो, जो पाऊस पडतो, ते सर्व पाणी वाहून तलावामध्ये जातं. आणि धारतीर्थ असेल, पापारेश्वर असेल, यांचं जे पाणी येतं ते देखील सरोवरामध्ये जातं. असं चारी बाजूने जे पाणी येतं त्यामुळे कदाचित या पाण्यामध्ये लक्षणीय वाढ झाली असेल असा एक अंदाज आहे. तर मी शासनाला अशी विनंती करतो की आपण एखादी वैज्ञानिक टीम पाठवून याचं एक संशोधन करावं की नेमकं या पाणी पातळीमध्ये एकदम इतक्या प्रमाणात वाढ का झाली, हेच मुख्य कारणे आहेत का दुसरं कुठलं कारण आहे, का जमिनीतून कुठले पाझर फुटलेले आहेत, या गोष्टीचा नेमका विचार करून ती टीम संशोधन करेल आणि तो अहवाल शासनाला सादर करेल, जेणेकरून शासन यावर तातडीने उपाययोजना करेल. मी आपले लोकप्रतिनिधी असतील, शासन असेल यांना विनंती करतो, कृपया आपण जातीने लक्ष घालून हे जे जागतिक वारसा लाभलेलं सरोवर आहे, हे आपल्याला एक निसर्गाने दिलेली मोठी भेट आहे, तिचं जतन करणं हे आपलं लोणारवासियाचं, महाराष्ट्राचं, सर्वांचं आपलं हे कर्तव्य आहे. आपण या आपल्याला जो लाभलेला वारसा आहे त्याचं जतन करण्यासाठी सगळ्यांनी पुढे यायचं आहे. माझी शासनाला नम्रतेने विनंती आहे की आपण विशेष लक्ष घाला, एक टीम नेमा, ती टीम येईल, त्यांनी जो अहवाल सादर करेल त्या अहवालावर तातडीने अंमलबजावणी करून जे पाण्याची पातळी वाढत आहे ती कशी रोखता येईल यासाठी आपण तत्परतेने लक्ष घालून लोणारवासियांची ही जी मागणी आहे याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मी शासनाला विनंती करतो. आणि आपण बघताय, लोणार शहरासाठी जो लोणार विकास आराखडा मंजूर झालेला आहे, आराखड्यात मंजूर झाल्यापासून ज्या प्रमाणात बैठका झाल्या त्या प्रमाणात त्या कामाला त्या प्रमाणात गती मिळालेली नाही. तर मी शासनाला विनंती करतो की आपण शासन स्तरावरून सूचना देऊन जे विकास कामं आहेत ते तातडीने मार्गी लावण्यासाठी योग्य ते प्रयत्न करावे. मी जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा कमिशनर असतील त्यांना देखील विनंती करतो, कृपया आपण स्वतः यामध्ये तातडीने लक्ष घालून लोणार शहरातील जे विकास आराखड्यातले जे कामे असतील ती कशी मार्गी लावता येतील आणि या सरोवराचं कसं जतन करता येईल, या सरोवरातील पाण्याची पातळी कशी कमी करता येईल, यासाठी आता लक्ष घालणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे मी असं एक या ठिकाणी आवाहन करतो आणि शासनाला विनंती करतो की यावर आपण ताबडतोब उपाययोजना कराव्या. धन्यवाद.